हिस्ट्री सुप्रीम यॉट ही जगातली सगळ्यात महागडी नौका ठरली आहे. याची किंमत चार पूर्णांक आठ अब्ज डॉलर्स इतकी आहे. ब्रिटनमधील रहिवासी स्टुअर्ट ह्यूजनं ही प्रायव्हेट यॉट तयार केली आहे.
जगभरात असे अनेक गर्भश्रीमंत लोक आहेत ज्यांची स्वतःची आलिशान बेटं, जेट विमान किंवा हेलिकॉप्टर्स आहेत. मात्र आज एका अवलियानं चक्क दहा हजार किलो सोनं आणि प्लॅटिनमने मढवलेली स्वतःची एक आलिशान नौका तयार केली आहे. डोळे दिपवणारी ही हिस्ट्री सुप्रीम यॉट जगातली सर्वात महागडी नौका ठरली आहे. याची किंमत चार पूर्णांक आठ अब्ज डॉलर्स इतकी आहे. ब्रिटनमधील रहिवासी स्ट्युअर्ट ह्युजनने ही प्रायव्हेट यॉट तयार केली आहे. हिस्ट्री सुप्रीम हे एक छोटे जहाज आहे. याला बनवायला तीन वर्षांचा कालावधी लागतो. यात महागडे इंटेरियर आणि मास्टर बेडरूम देखील आहे. मलेशियात रॉबर्ट नॉक या श्रीमंत व्यक्तीने ही यॉट खरेदी केली आहे. यात दहा हजार किलो सोन्याचा वापर करण्यात आलाय. या यॉटची किंमत भल्या भल्यांना चाट करणारी आहे. त्यामुळे हौसेला मौल नसतं हेच खरं. गार्गी गोरेगावकर, pudhari news.